चडता वत कशें जाला म्हणून सांगला री, भटमामाक सोयरीक मेळटाना भारी बेजार. निजावन जाल्यार सांगता, निजावन म्हाका हाजे ಬಗ್ಗೆ एक भारी चिंतन आसा. इता म्हण सांगला री, तांणी प्रत्येकाक आमकां भटमाम जावका. भटमामाक आमी उलयता ती तांणी शम केलें ना, तांणी अशें केलें. भटमामाली संख्या कितली विरळ आसा म्हूण सांगला री. आतां आमगेलें जावं आमगेले नागा कट्ट्याक भटमाम येता ती भटमामाली चडता वता संख्या ना, कितली की जाणां सरलीं ती सलरी तांणी आमकां पंचमी की न्हय जाल्यार आमगेले एक चवथी की, न्हय जाल्यार आमगेले माळा की, न्हय जाल्यार आमगेले मन्नमी की, न्हय जाल्यार आमगेले गरकट जावची वर्षिका की, खंयच्याकय दुर्गा नमस्कार पूजा की तांणी कोणाके न्ही कोणाक एक जन कोन्न दितात. आमकां हांगा मात्ती आसता, आमगेल्या पशी 10 वंटे मात्ती तांकां आसता. इता म्हण सांगल्यार तांकां भटमाम ना तेत्ता, भटमाम शिकताले उण जालें, इता भटमामाक चेल्ली दिना ती कृषिकांक कशी दिना ती म्हूण ಬೇಸಾಯ ಮಾಡುವ ಬೇಗ ಸಹಾಯ ताचे खातीर आतां ಬೇಸಾಯ ಮಾಡುವ ಮಕ್ಕಳು आतां डॉक्टर इंजिनियर गेली ती. तेंची स्थिती आमगेले भटमामाली परिस्थिती आयली म्हूण सांगला री. आमी लेख्यती असमतोलन स्थिती जाता, खंडित जावन जाता. भटमाम जावका कितली की जाणां भटमाम पळयले आ ತಂತಿ ಭಟ್ಮಾಮ ಅತ್ತ ಕಸನ್ म्हूण सांगला री. तांणी हें चेल्ली मेळना म्हूण सांगून लायक लायक शिकता आसा ती, एम कॉम शिकता आसा ती, चार्टर्ड अकाउंटंट शिकता आसा ती, एक कडेन दाखून तांणी कामां वता आसा ती, सकाळीं तांणी पौरोहित्य वता आसा ती, ज्योतिशाला ज्योतिश वता आसा ती. कोणाक लक्कान स डिजिटा सांबाळ तांणी करता, स डिजिटा तांणी घोळटा ती सलरी तांकां चेल्ली दिना ती म्हूण सांगला री. हें आमगेले समाजाचें एक अधपतन म्हणून खंडित सांगता हांव. भटमामा कशी अशी जावच्या नज्जा इता म्हळ्यार तांगेले विद्ये तांगेले की चार जण चांग जावका, ಪುರಕ್ಕೆ ಹಿತವನ್ನು ಬಯಸುವ ಪುರೋಹಿತ. ಪುರೋಹಿತ आमकां जावका, प्रत्येकाक जावका, नांदी कांड जावका जावका, विवाहाक जावका सांगीन म्हणजे तशी जनांनी आमी समाज चिंतन करका जाता ह्या विशयारी. कृषीक जावो, कृषीक म्हणून सांगला बेन्नेलबू आमगेले देशाचे तांकां चेल्ली दिना म्हणून सांगचें अशें. हांकां आनी आतां क्वालिफायड कितले की भटमाम हांव पळयला CA M com जावन सकाळ तांणी तांगेल्याक वता ती. आमगेले भटमामांक व्हॅल्यू ना आमी पळयता ती अनेक भटमामा वता ती आमगेले आमशालागी वता ती. इताक आमगेल्या नांत कितले विद्वत आसा, प्रश्न मार्ग पुरा तुमगेले बायपाट शिकिल्ले आमगेले भटमाम आसा ती. हांव हेम्मेन सांगता तांगेलो हांव चमकाला 30-35 वर्सां प्रायाचे पट्ट सांगता ती प्रश्न मार्गाचे केरळचे ते एक्चुअली. आतां हें जातक सगळी आमगेले बृहत जातकाचे प्रश्नशास्त्र आयलें केरळ दाखून. त्या प्रश्नशास्त्रांतू प्रश्न वचूंक जाल्यार थंय तुमगेले प्रश्न ना हें श्लोक ना अशें जायना, ते प्रमाणबद्ध दिवका ती जाता. एकल्यान थंय ಕೆಲವು अधिक प्रसंग आसता तांकां तोंड पळोवंक जाल्यार हें शास्त्र हें संकाती जाता, श्लोक संकाती जाता. आमी हांगा जातका पुणी श्लोक सांगाना जाल्यार एक वेळ चलता न्ही सांगी इता म्हूण सांगलें तें बेजीक थंय तशें जायना. हें शिकील कितलीं जाणां आमगेला आमगेलो समाज आसा ती आमकां हेम्मे गोत्त आसलेल्यान गोत्त आसा, जनांकय गोत्त आसा. सॅलरी जन अशी करता ती कसाला म्हणून म्हाका कळना. आनी जाल्यार आमगेलो समाज एक हे ಬಗ್ಗೆ एक चिंतन करका. भटमामाक जावो कृषिकाक जावो, आमी सगळे उलयता वेदिकेर ओडुड्ಡು उलयता ती भटमामाक बारी चांग होगळसिता ती. जाल्यार आमी आमगेले हें येतना आमगेले एक ಸಮಸ್ಯೆ जावं आमगेले हें येताना आमी आज भटमामा स्पंदन जावन वता तुवें म्हणून एक म्हगेलो प्रश्न आमगेले समाजा ಎದುರು.